नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे तात्या या मानसीला बोलतात की मी यामुळेच तुला म्हणत होतो की तू माझ्या मुलाशी लग्न करू नको, म्हणून माझ्या लग्नाला विरोध होता. माझा मुलगा मला माहीत होता, तो अजूनही क्लिअरली वागत नाहीये. कृपा करा ताई, तुम्ही ह्या मुलीला घेऊन जा, असं पण तात्या या संपदाला बोलतात. तर आता इकडे रणजित आणि ही गायत्री खूप खुश होऊन या आपल्या तात्यांकडे बघत असतात. मानसी रडत असते आणि त्याच वेळेस संपदा बोलते की अहो असं काय करता, अहो का माझ्या मुलीला इथून घेऊन जायला सांगता, तिने लग्न केलंय तुमच्या मुलांशी, असं पण इकडे आता संपदा ही तात्यांना सांगते. तर आता सुनंदाने या मानसीचा हात पकडलेला असतो, मानसी खूप रडत असते. तर तात्या आता मानसीला बोलतात की हे बघ मानसी, तेजस आता तुरुंगामध्ये गेलाय, त्याला ती शिक्षा मिळणार आहे म्हणजे मिळणार, त्यामुळे आता त्याच्यासाठी हे दरवाजे जे काही आहेत ना ते तेजससाठी कायमचे बंद झालेले आहेत, असे पण तात्या जेव्हा या मानसीला सांगतात ना त्यावेळेस मानसी खूप टेन्शनमध्ये येते. आता तर गायत्री इतकी काही खुश होते, गायत्री लगेच वरती बघून खूप हसत असते. आबाला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं, आबाला खूप वाईट वाटत असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा सुद्धा खूप रागाने तात्याकडे बघत राहते, कारण तात्यांचा हा निर्णय सुनंदाला आवडलेला नसतो. त्यानंतर तात्या पुन्हा या मानसीला बोलतात की हे बघ, तू नव्याने आयुष्याला सुरुवात कर, अगं असं काय करतेस तू, कारण मी तुला इतक्या अगोदर सुद्धा खूप खूप वेळा सांगत होतो की तू ह्या मुलाशी लग्न करू नको, अगं तुला खूप साथ देणारा, खूप सुखात ठेवणारा मुलगा मिळेल, बघ माझा शब्द खरा होईल, असं पण तात्या जेव्हा बोलतात त्यावेळेस ही गायत्री लगेच या रणजितकडे हळूच वाकड्या नजरेने बघते आणि हसते. आता गायत्री लगेच बोलते की तात्या जे बोलतात ना ते अगदी बरोबर आहे, कारण आम्ही पण तुला इतके दिवस तेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो की तू ह्या मुलाशी नीट संसार करणार नाहीये. अगं माझं तर सोड, माझं नको ऐकू, परंतु आज तात्या सांगतात याचा तरी थोडासा विचार कर आणि तू आता इथून कायमची निघून जा. एक गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना तुझ्या तेजसचं नावाचं, ते मंगळसूत्र काढून टाक आता, असं म्हणत ते मंगळसूत्र लगेच ही गायत्री आपल्या हातात घेते आणि ह्या सुनंदाकडे आता बघत राहते आणि लगेच या मानसीला बोलते की कशाला अडकतेस तू ह्या मंगळसूत्राच्या बंधनात, दे सोडून त्या तेजसला, असं म्हणत ती मंगळसूत्र गायत्री हिसकावू लागते. तेवढ्यात आता इकडे मानसी लगेच गायत्रीचा हात पकडते आणि मानसी गायत्रीला बोलते की मी कधीच हे मंगळसूत्र काढणार नाहीये, लक्षात ठेवा, हे मंगळसूत्र काढण्यासाठी नाही घातलेलं मी, माझ्या तेजसची सोडवणूक मी करणार, निर्दोष त्याला सिद्ध करणार, माझ्या मंगळसूत्राला कुणी हात लावायचा नाही, तो अधिकार तुम्हाला मी दिलेला नाहीये, असं कुणी यायचं आणि मंगळसूत्र हिसकवायचं. हे मंगळसूत्र माझ्या बाबांनी माझ्या विश्वासामध्ये देऊन राष्ट्रहितांच्या हाताने ते मी घातलेलं आहे आणि राष्ट्रहिताने सुद्धा ते मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातलेलं आहे, त्यामुळे असा कुणालाच मी हा अधिकार हिसकवायचा देणार नाही, असं पण आता इकडे ही मानसी सर्वांसमोर ह्या गायत्रीला चांगलंच धमकावते. रणजित खाली बघत असतो. हे जे काही मंगळसूत्र आहे ना माझ्या गळ्यामध्ये, त्याचा खूप मोठा अभिमान आहे ह्या मानसीला, समजलंस का?
जोपर्यंत मी तेजसला निर्दोष म्हणून सिद्ध करत नाही तोपर्यंत मी हे मंगळसूत्र काढणार नाही. हे मंगळसूत्र माझ्याच गळ्यामध्ये असणार आणि ज्यावेळेस मी तेजसची सुटका नाही करणार त्यावेळेस स्वतःच्या हाताने मी हे मंगळसूत्र काढून तुमच्या हातात देईल, परंतु आत्ता नाही. असं पण आता इकडे ही मानसी या आपल्या गायत्रीला चांगलंच धमकावते आणि तिच्या हातातून ते मंगळसूत्र हिसकावून घेते. हे सर्व ऐकून सुनंदा खूप खुश होते. त्यानंतर तात्या बोलतात की तू जर हे सिद्ध नाही केलं तर काय करायचं? तर आता इकडे मानसी लगेच बोलते की हे बघा तात्या, मी जर हे सिद्ध नाही केलं ना तर मी तुमचं म्हणणं जे आहे ते मान्य करायला नाहीच म्हणणार नाही. तर आता इकडे तात्या लगेच बोलतात की तरी पण ह्या घराचे दरवाजे तेजससाठी बंद असतील, तुझं तेजसशी असलेलं नातं तुला तोडून टाकावं लागेल, असं पण हे तात्या आता ह्या मानसीला बोलतात. हे ऐकून संपदा खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे तात्या बोलतात की मला तुझ्याकडून वचन हवंय मानसी, दे वचन मला, असं पण तात्या या मानसीला बोलतात. आता तर संपदा व मानसी खूप टेन्शनमध्ये येतात. जवळ आभासुद्धा खूप रडत असते. आता मानसी लगेच घाईघाई इकडे रूममध्ये निघून जाते. गायत्री लगेच मानसीला मानसी कुठे चालली असं बोलताय. त्यावेळेस आता इकडे ही सुनंदा या तात्यांना बोलते की अहो त्या मुलीला कशासाठी छळताय तुम्ही एवढं? त्यावेळेस आता संपदा रडतच तात्यांना सांगते की माझी मुलगी कधीच तेजसरावांची अशी साथ सोडणार नाही आणि त्यांना असं वाऱ्यावर सुद्धा सोडणार नाही. शेवटी काही झालं तरी तिचा नवरा झालेला आहे तेजसराव, असं पण संपदा ही या सर्वांसमोर बोलते. आता इकडे ही गायत्री लगेच हळूच रणजितला बोलते की तुझं मंगळसूत्र तयार ठेव बरं का आता हिच्या गळ्यात घालायला, हिच्यावर तीच वेळ आली आहे, असे पण ही गायत्री हळूच रणजितला बोलते. तर रणजित हो असं बोलतो. त्यानंतर मानसी घरामधून बाहेर येते. त्यानंतर आता पुन्हा ही मानसी या तात्यांना बोलते की अहो मी जर ह्या घरामध्ये पुन्हा तेजसची सुटका नाही केली तर मी कधीच ह्या घरात पुन्हा पाऊल पण टाकणार नाही, हे पण मी तुम्हाला सांगते. मी जर निर्दोष सिद्ध करून पुन्हा जर त्यांना ह्या घरात आणून दाखवलं तर ही नावाची मानसी नाही, परंतु मी जर त्यांना पुन्हा निर्दोष सिद्ध करून आणून दाखवलं तर पुन्हा आमचं जे काही नवरा बायकोचं नातं आहे तुम्हाला मला सून म्हणून स्वीकारावं लागेल आणि ह्या घरात मानाने सून म्हणून तुम्हाला मला घ्यावं लागेल, असं पण ही मानसी या तात्यांना सांगते. मानसीने घरात जाऊन अक्षदा आणलेल्या असतात. त्या अक्षदा मानसी तात्यांसमोर दाखवते आणि बोलते की ह्या अक्षदासुद्धा तुम्ही आमच्यावर टाकायच्या आहेत, समजलंस का? असं पण इकडे ही मानसी तात्यांना बोलते आणि बोलते की काका मला तुम्ही वचन द्या आता. आता इकडे हे काका त्या अक्षदाकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे हे सर्व बघून गायत्री टेन्शनमध्ये आलेली असते. तात्यासुद्धा त्या अक्षदाकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे मानसी त्या सर्व अक्षदा या तात्यांच्या हातात देते आणि गायत्री व रणजित बघत असतात आणि हे सर्व बघून संपदाला सुद्धा खूप बरं वाटतं. आता इकडे मानसीने सर्व काही ते अक्षदा तात्यांच्या हातावरती दिलेल्या असतात. इकडे आता तात्या या मानसीकडेच बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ते अक्षदा पूर्ण तात्यांच्या हातात दिल्यानंतर मानसी ती घट्ट मूठ तात्यांची आवळून धरते आणि तात्याकडे बघते. रणजित हळूच या गायत्रीला बोलतो की आता हे वचन दिलंय खरं, पण पूर्ण होईल का हे वचन, असं पण रणजित आता या गायत्रीला हळूच बोलत असतो. तर आता पुढे दोघेंचं जे काही कुजबुजण्याचं काम सुरूच असतं ते हळूहळू सुरूच असतं. ही गायत्री हळूच या रणजितला सांगते की आता तुमचं या मानसीचं लग्न होणार म्हणजे होणार, बघा तुम्ही माझा शब्द खरा होतो की नाही, कारण यांच्या यांनी हे वचन पूर्ण होणारच नाहीये असे पण ही गायत्री आता या रणजितला हळूच बोलते. त्यानंतर तात्या आता आपल्या हातातील त्या अक्षदांकडे बघत राहतात. मानसी समोर उभी असते. तेवढ्यात ते इकडे असं बघायला मिळतं की तेजस हा इकडे पोलीस स्टेशनला असतो. त्यानंतर आता इकडे हे इन्स्पेक्टर या आपल्या तेजसच्या हातावर शाई टाकतात आणि ती शाई दोन्ही हातांनी एकमेकांच्या हातांना चोळून घेण्यासाठी सांगतात. आता त्या डॉक्युमेंट्सवर या तेजसचे पूर्ण ते शाई लावलेले हातांचे शिक्के हे इन्स्पेक्टर घेतात. इकडे आता हे तेजस आता टेन्शनमध्येच असतो, थोडासा विचार करत असतो. तर आता इन्स्पेक्टर बोलतात की आता हे जे काही शिक्के घेतलेले आहे, तेजस आता आपल्या मनाशी बोलतो की देवाचाच काहीतरी कौल आहे हा, या खूप मोठ्या प्रकरणामध्ये मी अडकलोय असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तर आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की त्या हातावर जी काही शाई टाकलेली असते ती साफ करण्यासाठी इन्स्पेक्टर थोडंसं लिक्विड या तेजसच्या हातावर टाकतात आणि ते लिक्विड हातात टाकल्यानंतर हात साफ होत असतात असं पण आता इन्स्पेक्टर या तेजसला सांगतात. तर आता तेजस लगेच या साहेबांना बोलतो की तुम्ही हे शिक्के कशासाठी घेतलेत माझ्याकडून. त्यावेळेस आता इकडे साहेब लगेच बोलतात की अहो मला एक म्हणायचं, तुमच्या कपाटात जे काही पैसे सापडलेत ना त्याचे फिंगरप्रिंटचे सर्व काही चेकिंग करायचं आहे, त्यासाठीच आता हे सर्व हातावर शिक्के घेतले आहे. तू काही नवीन आहेस का, तुझ्या कपाटात पैसे का ठेवले आणि मला विचारतोस की हे फिंगरप्रिंट कशाला घेतलं, असं पण आता इन्स्पेक्टर या तेजसला बोलतात आणि बोलतात की लाज नाही वाटत का तुला असं काम करायला, असं पण आता इन्स्पेक्टर तेजसला बोलतात. आता हा सर्व डाव या गायत्रीचा असतो. तेजस विचार करू लागतो की कपाटात पैसे आलेच कुठून नेमकं, जो माणूस मला यामध्ये अडकवायला निघालेला आहे ना तो डायरेक्टली घरापर्यंत पोहोचला. मला तर असं वाटतं की घरातीलच व्यक्ती आहे ही कुणीतरी, नक्कीच ती गायत्री वहिनी आहे असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता हा दिनेश रूममध्ये असतो. तर गायत्री लगेच दिनेशला बोलते की काय रे पॉकेट घेऊन कुठे चालला. दिनेश बोलतो की तेजसला सोडवायला चाललो. ही गायत्री लगेच बोलते की सोडवणार कसं पण त्याला, जामिनावर का, तू जामिनावर सुटका करायला चालली त्याची, असं पण आता इकडे गायत्री या दिनेशला बोलते. तर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दिनेश बोलतो की मी पोलिसांना सांगतो की ही केस मागे घ्या. तर आता गायत्री बोलते की हो का, तुझं ऐकतील का रे पोलीस. तर आता इकडे दिनेश बोलतो की हो ऐकतील ते, आत्तापर्यंत तेजसने खूप काही झुले केलेले आहेत, मला पण माहीत आहे.
मी माझ्या तेजसला चांगलंच ओळखतो, तो लाच नाही घेणार कधी, कधीच ह्या गोष्टीची तो लाच घेणार नाही आहे, त्याला कुणीतरी अडकवतं याच्यामध्ये, असं पण आता दिनेश या गायत्रीला बोलतो. त्यानंतर आता गायत्री बोलते की आम्ही सर्वजण पोलिसांना तेच सांगत होतो की तुम्ही त्याला घेऊन जाऊ नका, परंतु चक्क त्याच्या रूममध्ये पैसे सापडले तर कपाटात, काय बोलाय बोलायचं सांग ना, काहीच उपयोग होणार नाही तुझा तिकडे जाऊन. त्याच्या खोलीत पैसे सापडले म्हणजे त्यामुळे केस खूप स्ट्रॉंग झालेली आहे, हे कळतं का तुला? आता मला सांग कशी सोडवणार आहे त्या तेजसची सुटका कोण करणार? आता त्या मानसीने तर तात्यासाहेबांना वचन दिलं की मी तेजसची निर्दोष सुटका करणार म्हणून. त्यावर दिनेश बोलतो की कसलं वचन? त्यावर गायत्री बोलते की अरे तिने जर तेजसला निर्दोष सोडवलं नाही तर ते ती ह्या प्रभूंचं घर आणि तेजसला सोडून कायमची निघून जाणार, असं पण आता इकडे ही गायत्री या आपल्या दिनेशला सांगते. त्यानंतर आता इकडे हा तेजस जेलमध्ये असतो. तेजस आता सर्व ह्या आतमधल्या रूमच्या भिंतीवर गायत्री वहिनी गायत्री वहिनी असं रेड कलरच्या स्केचने नाव काढत असतो. त्याच वेळेस आता खूप विचार पण करत असतो तेजस की नेमकं हे झालं कसं, हे कुणी केलं असेल, फाईलमध्ये डॉक्युमेंट नेमकं कुणी आणून ठेवले असेल, ते न बघता मी कशा सह्या केल्या, हे सर्व आता तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, ऑफिसमधीलच नक्की कोणीतरी आहे, तेच मला यामध्ये खूप मोठं अडकवण्याचा प्लॅनिंग करते वाटतं, असं आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी ही तेजसला भेटण्यासाठी आलेली असते. तर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर तेजसला सांगतात की तुम्हाला तुमची वाईफ भेटायला आलेली आहे. त्यानंतर आता तेजसला जेलमधून बाहेर काढतात. इकडे मानसी येते आणि तेजसला घट्ट मिठी मारते आणि खूप रडत असते, राष्ट्रहित म्हणत असते. राष्ट्रहित तुम्ही कसे आहेत असं पण आता मानसी तेजसला रडतच विचारते. त्यानंतर आता इकडे मानसी लगेच या तेजसकडे बघत खूप रडत असते. तर आता इकडे हा तेजस बोलतो की अहो मानसी, मी आत्ताच आलो इथे आणि तुम्ही मला लगेच भेटायला आल्या, कशाला स्वतःला त्रास करून घेता हो, असं पण आता इकडे हा तेजस मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की मग मी काय करू, राष्ट्रहित मी बघत बसू, असं पण मानसी या आपल्या तेजसला बोलते. आता इकडे हा तेजस बोलतो की नक्कीच माझं काहीतरी चुकलं असेल, त्यामुळेच मला ही शिक्षा भोगायची वेळ आली आहे. नंतर आता इकडे मानसी ही तेजसला जॉब मिळाला होता त्यावेळेसच्या सर्व काही आठवणी तेजसला आठवून देते. ज्यावेळेस तुम्हाला जॉब मिळाला होता त्यावेळेस आपण सर्वांना किती खुशीने पेढे वाटले होते आणि तात्यांना सुद्धा किती आनंद झाला होता. मला माहीत आहे तुम्ही नक्कीच तात्यांचा जो आनंद आहे तो हिरावून नाही घेणार आणि ही नोकरी मिळण्यासाठी सुद्धा मीच तुमच्या पाठीमागे लागून ही परीक्षा द्यायला लावली होती आणि तुम्हाला हा सरकारी जॉब मिळाला होता. माझा विश्वास नाही मोडणार राष्ट्रहित, मला माहीत आहे, मला माहीत आहे, असं पण ही मानसी जेव्हा ह्या तेजसशी बोलत असते तर पाठीमागून हा रणजित आणि वकील उभे असतात. तर रणजित लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिच्यामध्ये खूपच विश्वास आहे ना. आता रणजित लगेच या तेजसला तेजस साहेब असं बोलतो. तर आता इकडे आपली ही मानसी लगेच या तेजसला बोलते की तुम्ही अजिबात कसलीच काळजी करायची नाहीये, घरचे तुमच्याबरोबरच आहेत.
त्यावेळेस आता इकडे मानसी लगेच बोलते की तुमचे मित्र पण तुमच्याबरोबरच आहे. तर रणजित बोलतो की मला माहीत आहे तुम्ही असं वागणारच नाही, तुम्ही लाच घेणार नाहीच आहे, याच्या पाठीमागे नक्कीच कोणीतरी आहे, त्याचा शोध घेतल्याशिवाय आपण पण गप्प बसायचं नाही आहे. वकील साहेब तुम्ही एक काम करा. त्यानंतर आता ह्या वकील साहेबांची हा रणजित या तेजसची ओळख करून देतो आणि बोलतो की आत्तापर्यंत यांनी कधीच केस हरलेली नाही आहे, हे वकीलपत्र मी आता तुमचं त्यांना देतोय, यांच्यामुळेच तुम्ही बाहेर सुटलेत आलेत, असं पण रणजित आता या तेजसला बोलतो. त्यावेळेस आता इकडे तेजस हा सर्वांना सांगतो की परंतु पैशांचा बंडल माझ्या रूममध्ये सापडला त्याचं काय, माझ्या विरुद्ध खूप मोठा पुरावा सापडलाय, त्यामधून मी लाच घेतली असल्याची सिद्ध होत आहे आणि ती शिक्षा मला मिळणार आहे, यामधून तुम्ही कसं मला वाचवणार, असं पण आता इकडे तेजस या वकिलांना बोलतो. तर मानसी बोलते की अहो असं काय बोलता राष्ट्रहित तुम्ही. त्यानंतर आता वकील या तेजसकडे बघत राहतात, रणजितसुद्धा जवळच उभा असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता इकडे तेजस, वकील आणि हे रणजित व मानसी हे चौघे जण रूममध्ये बसलेले असतात. त्यावेळेस आता इकडे रणजित आणि मानसी या तेजसला बोलतात की खरोसर खरोखर सांगा तेजसराव, आम्ही तुम्हाला काहीच बोलत नाही की तुम्ही लाच घेतली की हे सर्व खोटं आहे की याच्या पाठीमागे कोणी आहे. आता ज्यावेळेस इकडे आपल्या मानसीने तेजसच्या हातावर हात ठेवून हा प्रश्न तेजसला विचारलेला असतो त्यावेळेस तेजसला ही मानसी बोलते की प्लीज तेजस, मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, राष्ट्रीय तुम्ही खरं खरं सांगा. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता जेव्हा मानसीने तेजसच्या हातावर जो काही हात ठेवलेला असतो त्याच हातावर ह्या नालायक रणजितने हात ठेवलेला असतो आणि हा रणजित लगेच आता मानसीकडे खूप वेगळ्या नजरेने बघत असतो आणि मानसीचा हात थोडासा जोरामध्ये दाबत असतो. तेवढ्यात आता इकडे हे सर्व बघून आता इकडे ह्या तेजस आपल्या मनाशी बोलतो की मला फक्त तुम्हाला दोघांना एकत्र आणायचं आहे, मी आज खरं बोलणार नाहीये, परंतु आज जो काही हात तुमचा एकमेकांच्या हातात आहे ते बघून मला खूप आनंद होतोय, असं पण हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. तर मित्रांनो आता नेमकं काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.